नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी आलू मेथी बनवणार आहे. त्यासाठी इथं 2 आलू घेतलेले आहेत, त्याची साल काढून घेतलेले आहेत. मिरच्या घेतल्या आहेत 2, 1 4-5 मिरच्या घेतलेल्या आहेत, लांब लांब कट करून घेतले. टमॅटो घेतलेला आहे, लसण आहे, कांदा आहे. आणि इकडे मेथी स्वच्छ धुवून घेतली 2-3 पाण्यामध्ये. आता याला मी कट करून घेणार आहे. हे बघा, इथं तेल गरम झालेलं आहे, बघू शकता. आता यामध्ये मी बटाटे आहेत ना चिरलेले, ते टाकून घेणार आहे. थोडेसे फ्राय करून घेणार आहे बटाटे, कारण भाजी लवकर शिजल्या जातील आणि बटाटे कच्चे राहतील ना, त्यासाठी मी थोडंसं फ्राय करून घेते. मस्त टेस्टी भाजी होणार आहे आपली. बटाटे टाकून मेथी खूप छान. जे मुलं खाणार नाहीत ते सुद्धा खातील, टिफिनला देऊ शकते आपण. त्या आलूच्या नादाने मुलं आपले हिरव्या पालेभाज्या खाऊ शकतात. यामध्ये मी थोडीशी हळद टाकणार आहे, अगदी थोडीशी मूठभर टाकलेली आहे, बघू शकता. मस्त असा रंग येईल आपल्या बटाट्याला. हे बघू शकता, मस्त असा खरपूस लाल कलर आलेला आहे. हे पण असे लाल झालेले आहेत आपले बटाटे, रेडी आहेत. आता काढून घेते मी एका साईडला. आता भाजीची फोडणी मारते. हे बघा, यामध्ये मी जिरे टाकून घेतलेले आहे, बघू शकते. आणखीन थोडीशी टाकून घेते मी, छान असं परतून घेते. मी आलू फ्राय केले होते त्याच कढईमध्ये मी भाजीला तडका मारणार आहे. छान कडकडलेत, लालसुद्धा झाले आहेत, बघू शकता. लसण टाकलेलं आहे, लसणला सुद्धा आपल्याला लाल होऊ द्यायचे, छान मस्त कडवून घ्यायचे. मस्त आपली छान फोडणी बसली ना भाजीला चव चांगली येईल, कडक फोडणी जर बसली तर. बघू शकते लाल झालेला आहे आपला लसण. तर त्यामध्ये टाकणार आहे कांदा आहे, यामध्ये थोडीशी मी हळद टाकते, एक अर्धा चमच धनिया पावडर आहे ते टाकलेलं आहे. आता याला एकत्र करून घेते मी. छान झालेलं आहे, बघू शकते. आता टोमॅटो टाकून घेते यामध्ये. मस्त आता टमाट्याला पण छान फ्राय करून घ्यायचे. हे बघू शकता टमाटे विरघळले चांगले. आता यामध्ये मी मेथी सोडून घेते, मस्त अशी बारीक कट करून घेतली मेथीला. एकजीव करून घेते मेथीला. मेथीचं पाणी सुटल्यानंतर आपले टमाटे आहेत ते आणखीन जास्त विरघळून जातील, हे बघू शकते. चवीनुसार नमक टाकते यामध्ये मी.
एकजीव करून घेते. सगळीकडे आपलं नमक भाजीमध्ये विरघळेल. हे फ्राय झालेले बटाटे आहेत ना, ते टाकून घेते मी आपल्या आलूमध्ये, या मेथीमध्ये, सॉरी. आपली आलू मेथी खाण्यासाठी रेडी आहे. बघू शकता, मस्त अशी झालेली आहे, चविष्ट. हे बघा, यामध्ये मी थोडंसं बटर टाकते, कारण चवीला खूप छान लागते बटर. आपली खाण्यासाठी भाजी रेडी आहे. बघू शकता, मस्त असा रंगसुद्धा आलेला आहे भाजीला आणि टेस्टी पण झालेली आहे. नक्की एक वेळेस करून बघा भाजी. खूप शेंट सुटलेला आहे. तुम्ही केल्यानंतरच कळेल की काय शेंट सुटलेला आहे, असं नाही कळणार. हे बघा, मस्त असा रंग आलेला आहे, बघू शकता भाजीला. माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.